शिवराय मित्रांनो, शुभप्रभात. आज आहे 11 डिसेंबर आणि सकाळचे 8 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. तर मित्रांनो, rapido ची एक ट्रिप कंप्लीट झालेली आपली. 50 रुपयाची ट्रिप होती. 700 मीटर मी त्यांना आणायला गेलो. ड्रॉप होता 3 किलोमीटर आणि तिन्ही तिन्ही पोरं होती हट्टे कट्टे एकदम. काय परवडलं मलाच कळालं नाही त्या ट्रिपचं. तर जाऊ दे, चला, सुरुवात तर झालेली आहे, एवढंच काहीतरी. हीच ती ट्रिप बघा मित्रांनो, 50 रुपयाची ट्रिप आहे, 3 किलोमीटर डिस्टन्स. किती? 94 रुपये भर म्हणते ते. भरतो बाबा. काय ओला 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 306. अरे यार, CNG नाही ना आपल्या गाडीत.
मार साले का खोपड़ी तोड़, खोपड़ी तोड़ साले का।
मित्रांनो, CNG 50वर आहे आणि मी काही रिस्क घेणार नाही, कारण तिथं जर समजा भेटला नाही आपल्याला, आसपास कस्टमर थांबलं नाही, कस्टमरला लेट झाले असेल तर मग नको आपल्याला. तर मग ही ट्रिप कॅन्सल करावी लागेल. कॅन्सल करूया. मला खूप वाईट वाटतंय मित्रांनो, ट्रिप कॅन्सल करावी लागली. चांगली ट्रिप होती यार.
कुछ भी, कुछ भी.
तर असं असतं CNG नसल्यावर. 50वर काटा आहे आणि असं आपल्याला आवडत नाही की कस्टमरला गाडीत बसवायचं आणि CNG पंपावर लाईनला लागायचं आणि तिथं गाड्या जास्त असन तर समजा CNGच भेटला नाही तर काय? त्याच्यासाठी कमी CNGमध्ये मी तर घेऊन जात नाही बाबा. तर हे आकुर्डी मार्केट आहे आणि इथं आहे शीतळादेवी मंदिर, पुढं आकुर्डी चौक, खंडोबा माळ आणि हा आपला मोबाईल. ही आपली एक ट्रिप. मित्रांनो बघा, फायनली आपल्याला ट्रिप भेटलेली आहे हायब्लिस सोसायटीतून. क्लायंट लोकेट करू आपण आणि आपण लोकेशनला आलेलो आहे. कस्टमर सोबत बोलणंही झालेलं आहे आपलं. तर आपण आकुर्डी चौकात होतो, तिथं मला rapido च्या ट्रिप पडत होता. 3-4 ट्रिप पडल्या पण ॲक्सेप्ट एकही झाली नाही. त्याच्यामुळे मी वैतागलो आणि आलो MT आपल्या एरियात. तर आपल्या एरियात थांबलोच होतो, तर मला इथं ही ट्रिप पडली ओलाला. तर उद्यापासून आपण संध्याकाळी CNG भरून, म्हणजे आजपासूनच संध्याकाळी CNG भरून ठेवू, म्हणजे सकाळचं ट्रिप उचलून कॅन्सल करावे लागणार नाही आहे. बघू. तर मित्रांनो, आपली ओलाची पहिली ट्रिप कंप्लीट झालेली आहे आणि कस्टमरला आपण ड्रॉप केलंय आतमध्ये. ते कुत्रा नाही आहे, कस्टमर आतमध्ये गेलोय.
तर आता आपण आहोत शाहूनगरमध्ये. चला तर आतमध्ये घुसूया जरा, बघूया भाडं पडतंय का आपल्याला, ट्रिप पडते का.
A few moments later.
तर आपण आता CNG पंपावर आलेलो आहे. शाहूनगरला हा CNG pump आहे. तर आता CNGच्या लाईनमध्ये भरपूर लाईन आहे मोठी, दिसत असेल तुम्हाला. CNG भरू आणि मग आपल्या बिझनेससाठी चालू करूया. तर बघा मित्रांनो, आपण CNG पंपावर होतो आणि लाईनला लागलो होतो, त्यावेळेसच आपल्याला एक बुकिंग आली आहे. तर म्हणलं लाईन नंतर म्हणलं आकुर्डी चौकाची बुकिंग होती, तर म्हणलं तिथं ड्रॉप करू कस्टमरला आणि तिथून मग KSB चौकात परत जाऊया. तर आकुर्डी चौकाची ट्रिप आहे, तिथं ड्रॉप केल्यावर कस्टमरला लगेच आपल्या थर्मॅक्स चौकात जातो आणि तिथं CNG भरून घेतो, कारण कस्टमरला जरा घाई होती आणि 93 रुपयाची बुकिंग आहे, तर आपण असे सोडू शकत नव्हतो. बऱ्याच वेळाने आपल्याला एक ट्रिप पडलेली आहे चिखलीची. तर आपण आता इंदिरानगरच्या इथे आहोत. तर आणखीन एक ट्रिप आपण कंप्लीट केलेली आहे बघा, 120 रुपयाची. मोबाईल का ब्लर होत. तर 120 रुपये घेतले ते आपण कस्टमर्सकडून. आता ही तिसरी का चौथी ट्रिप आहे आपली. 121, 98, 122, 3 ट्रिप झालेल्या आहेत. मित्रांनो, आपण आहोत शाहूनगरमध्ये. इथून ट्रिप उचलली आपण एक सांगवीची, अरुण साळुंके कस्टमर आहे. तर 185 रुपयाची ट्रिप आपण करूया एंड. आणि ही ट्रिप आपण साई चौकात सोडलेली आहे सांगवीमध्ये. तर चांगल्या ट्रिप झालेल्या आहेत आपल्या 4. तर मित्रांनो, आता आपण साई चौकात आहे, सांगवीमध्ये साई चौकात. तर आता इथून आपण कुठं टाकायचं गोटो टाकूयात. rapido ला आपण गोटू टाकले किवळे रावेतचं, आणि ओल्याला गोटू टाकूया आपण आपल्या घराकडचं. तर गोटू सेट केलेले. आता इथून बघूया कधी ट्रिप पडते कधी नाही ते, कारण आउटसाईड आहे थोडी ट्रिप. तर कारण 11:30 वाजलेले आहेत आता आणि पिकावर पण नाही आहे. आता भेटलं नशीब असेल चांगलं आपलं तर भेटेल, नाहीतर मग एमटी निघायचं, अजून काय करावं लागणार. तर भावांनो, आपण सांगलीला होतो. सांगलीला असता सांगलीला कुठल्या चौकात होतो त्या ग्राउंडपाशी, PW ग्राउंडपाशी थांबलो होतो. तिथून rapido ला एक ट्रिप वाजली आणि उचलली पटकन, वाचलं काहीतरी औंध होतं. तर हे होती सोमेश्वरवाडी. कस्टमरला ड्रॉप केले, 92 रुपये घेतले कस्टमरकडून.
आणि कस्टमरच्या इथं गेल्यावर OTP टाकला होता आणि OTP टाकतानाच मला डांगे चौकाची ट्रिप वाजली, तर ती पडली असती तर बरं झालं असतं आणि ती पहिली पडली असती तर बरं झालं असतं, कारण आता इथून MT जावं लागणार मला तर असं वाटतंय, कारण आपल्या साईडची ट्रिप इथून कोण जाणार आहे या वेळेला. 12 वाजलेले आहे दुपारचे. तरी चला गोटूट तर टाकलेलं आहेच आता आणि बघूया आता वाटेत जर ट्रिप पडली, कुठली पण ट्रिप पडू दे, ॲटलिस्ट आहे ना 101 रुपये तरी जाताना झाले ना बरं होईल, नाहीतर मग अवघड आहे काम आहे एवढ्या लांबून MT जायचं म्हणजे.
क्यों?
तर बघा मित्रांनो, 185, 121, 98, 122 अशा रीतीने 500 रुपये आपण ओलावर केलेले आहेत. आणि बघा rapido ला काहीतरी केले 200, 209. तर आपण आहे ना औंधवरून MT आलोय, आता आपण घरी पोहोचलेलो आहे ऑलमोस्ट. तर अर्धा तास लागला आपल्या घरी यायला औंधवरून आकुर्डी. तर आल्यापासून एक ट्रिप आपल्याला ॲक्सेप्ट झालेली आहे आणि DY Patil कॉलेजच्या इथून हे आतमधला परिसर आहे, कॅम्पस DY पाटीलचा. तर ही ट्रिप आहे आपल्याला चिंचवड गावामधले 82 रुपये, 86 रुपयाचं पेमेंट झालेलं आहे मित्रांनो. आणि कस्टमरला ड्रॉप केलेलं आहे आपण प्रेमसागर चिंचवड गाव. 5 ट्रिप झालेल्या आहेत आपल्या. 120 रुपयाची राईड कंप्लीट केली आहे मित्रांनो आपण. आणि आपण यांना सोडले जय हिंद शाळेपाशी. 6वी राईड होती आपली ही. तर मी पिंपरीत आलोय खरा, पण आता इथून जाणं अवघड आहे इथून, कारण वन साईड ट्रिप आहे, रिटर्न MT फिरावं लागेल आपल्याला. तरीही आपण आता गोटो टाकूयात आणि गोटोला जर ट्रिप आली तर खूप भारी होईल. 111 रुपये घेतलेले आहेत कस्टमरला, मेट्रो स्टेशनच्या इथं सोडलेले पिंपरीच्या. तर आतापर्यंत 7 ट्रिप झालेले आहेत आणि लास्ट ट्रिप आपण जे सोडली त्याचं फेअर आपण बघूया किती भेटले आपल्याला. 111 रुपये कस्टमरकडून घेतलेले आहेत. आणि आज ट्रिप बघा कशा मारलात, 111, 120, 86, 185, 120, 98, 122. तर आता एक ट्रिप पडली होती भोसरीची होती आणि तिकडे जाऊन अडकण्यापेक्षा आपण न गेलेलं बरं. तर इथून आपण गोटो टाकूया आपल्या एरियाचा. नशीब चांगला असेल मेट्रो स्टेशनच्या इथून पण पडू शकते आपल्या ट्रिप. आणि rapido ला पण टाकूयात. कुठला टाकू, विकासनगर किवळेचं टाकूया.
तर 118 रुपयाची ट्रिप आहे ही आपण निगडीमध्ये सोडलेली आहे आणि कस्टमरकडून कॅश घेतलेले आहेत आपण. मित्रांनो, आता काय झालं तर मी जी आपल्या आकुर्डी स्टेशनजवळून मेट्रो स्टेशनला एक ट्रिप घेऊन गेलो होतो, जिचे आपल्याला किती 111 नाही 120 रुपये काहीतरी भेटले होते. मग मी तिथं थांबलो, गोटू टाकलं होतं आणि गोटू टाकल्यानंतर rapido ची ट्रिप पहिली वाजली मला चिंचवड स्टेशन क्वीन्स टाऊनची. तर क्वीन्स टाऊनला मला 48 प्लस 7 रुपये दाखवले आणि मी उचलली ट्रिप. तेवढ्यात मला गोटूला ह्याला आपले ओलाला आपल्या निगडीची ट्रिप पडली, मी ती पण उचलली आणि rapido ची कॅन्सल केली. आणि मी
बड़ा हरामी हो बेटा।
ट्रॅफिकमध्ये सापडल्यानंतर म्हणलं मला जर वेळ लागला तर हे कॅन्सल करतील, आधीच rapido ची कॅन्सल केली आहे, मग हे ओला बी कॅन्सल, rapido बी कॅन्सल, आपल्या हातात काहीच राहणार नाही. मी भीत भीत गेलो लोकेशनला, कस्टमरने कॅन्सल केली नाही, OTP टाकला, घेऊन आलो, ड्रॉप केलं, 118 रुपये घेतले कस्टमरकडून, ओकेमध्ये काम झालं सगळं.
कौन है ये लोग, कहां से आते हैं ये?
तर आता आपण एक कस्टमरला बसवलं होतं वैष्णोदेवी मंदिराच्या इथून. तर प्रॉब्लेम काय झाला आहे, तिने ओलाची ट्रिप होती, ओला SB Patil college टाकलं आकुर्डीचं आणि स्टेशनजवळचं, तिला जायचं आहे रावेतमधल्या SP Patil स्कूलला. तर मी तिला सांगितलं की लोकेशन चुकीचं आहे. नाही म्हणली मला 50 रुपयात जे दाखवते ना त्याच्यात SB पाटीलला रावेतला सोड. मी म्हणलं कसं पॉसिबल होईल? मी म्हणलं 50 प्लस 30 रुपये एक्स्ट्रा होतील, 80 रुपये होते. नाही म्हणले भैया 50 में मैं जाते जाते. मी म्हणलं नाही, तिला गुरु आपल्या धर्मराज चौकातच उतरवलं आणि जेवढे पैसे तिने पेड केलेत आपल्याला. तर असं होतं, ओलाची राईड जर असेल ना मित्रांनो, एकदा लोकेशन टाकलं तर ते चेंज होत नाही. तो प्रॉब्लेम आहे ओलाचा. ओलाला कधी समजणार काय माहिती. तर प्रॉब्लेम आपल्यासोबत होता. तर ती लेडीज आहे, मला बोलता पण येणार. ती लेडीज म्हणते तुमची चुकी आहे, तुमची चुकी आहे, तुमची चुकी आहे. बरं बाई म्हणलं आता काय तिला समजावणं, आणि लेडीजला समजावणं म्हणजे ना लय अवघड काम आहे. मी तर पुन्हा म्हणजे कुणाला आजपर्यंत कुठल्याच लेडीजला समजू शकत नाही, समजवू शकलो नाहीच.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर।
आपल्याला आता घरून फोन आलेला आहे. तर 9 वाजलेले आहेत आणि ह्या 4 वाजता आपण आलो होतो, 4 ते 5 तास झालेले आहेत बिझनेससाठी. तर आपला काही व्यवस्थित बिझनेस झालेला नाही आहे संध्याकाळी आल्यावर. सकाळी चांगलं झालं तर 700 रुपये झाले होते. तर आता आपले कारण आपण जिथे जिथे गेलो तिथून तिथून एम्प्टी आलेलो आहे. फक्त एकदा मेट्रो स्टेशनला गेलो होतो, तिथून रिटर्न ट्रिप पडली होती तेवढंच, बाकीच्या सगळ्या ट्रिप आपण एम्प्टी आलेलो आहोत. तर तुम्हाला एक सांगायचं आहे की 11 तारखेपासून म्हणजे आजपासून 15 तारखेपर्यंत uber तुम्ही कुणीही चालू नका, चुकूनही चालू नका. कारण तुम्हाला सांगतो, बरेच जण रिक्षावाले आहेत, उगाचच येणार आणि तुमचा मोबाईल चेक करणार कुठलं भाडं आहे. आणि समजा तुम्ही जर उबरचं भाडं घेऊन जात असाल, फुकट उगाचच वादविवाद होतील. त्याच्यासाठी असंही uber रेट देत नाही आपल्याला, भाडं देत नाही व्यवस्थित. तर सगळं कस्टमरचं जर भलं करत असेल uber, तुमचं काहीच भलं करत नाही, तर तुम्ही मारता कशाला? भले थोडाफार बिझनेस कमी होऊ द्या. आता मी तुम्हाला हे पहिलं सांगायचं की uber मारा, थोडे थोडे म्हणजे किरकोळ भाडे मारा, छोटे छोटे मारा असं सांगायचं. पण आता ते छोटे भाड्यांना पण रेट कमी भेटतोय, तर तुम्ही मारू नका. त्यापेक्षा उगाच वादविवाद नको कस्टमर आपल्या ह्याच्यासोबत, रिक्षावाल्यांसोबत. आणि चुकूनही रिक्षावाल्यांसोबत वादविवाद करू नका, कारण तुम्हाला म्हणजे रोडवरच फिरायचंय, कोण कुठून कसं काही खुन्नस काढल सांगता येत नाही. त्याच्यामुळं नका मारू, त्यापेक्षा ola rapido मारा आणि बिझनेस करा. तर आज आपण किती बिझनेस केलाय तुम्हाला सांगतो मी. आपण rapido ला 306 केलेले आहेत, स्क्रीनशॉट टाकतो मी. 5 ट्रिप मारलेत rapido ला. आणि rapido काही बिझनेस देत नाही आपल्याला सहसा, कारण मला असं वाटतं की ट्रिप कॅन्सल केली तर ट्रिप पडत नाही असं वाटतं मला. आणि ओलाचं कसं 10 ट्रिप मारल्यात आणि 1000 रुपये काहीतरी प्लस केलेले आहेत आणि 120 रुपये केलेले आहेत प्रायव्हेट बुकिंग. आता ह्या प्रायव्हेट बुकिंग मी ओलाची एक घेऊन गेलतो, त्यांनाच रिटर्न सोडलं आणि मला एका दोघा जणांनी हात केलता, त्यांना एक मी ड्रॉप केलाय कस्टमरला, 120 रुपये ते झालेले आहेत. तर अशा रीतीने व्यवस्थित बिझनेस झालेला आहे, तरी पण 100-200 रुपये कमीच पडले मित्रांनो आपल्याला. 1500 क्रॉस गेला ना चांगला बिझनेस झाला असं समजू आपण. ठीक आहे, चला तर मग आता घरी चाललेलो आहे मी. धन्यवाद. इथपर्यंत व्हिडिओ बघितला असेल तर व्हिडिओ लाईक, शेअर, कमेंट जरूर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आता आपण पुढच्या ब्लॉगमध्ये.